आज मी इथे भाषण करणार नाहीये, खरी वस्तुस्थिती मांडायला मी आलेली आहे आणि जे काही बोलणार आहे ती कळकळ तुम्हाला दिसून येणार आहे. आज आज किती वर्ष बघतोय आपण, बारा तेरा वर्ष दादा संघर्ष करतायत. झोप माहीत नाही, पाणी माहीत नाही, भूक माहीत नाही, सतत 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 तालुक्यात फिरतात, लोकांचे छोटे मोठे प्रश्न हे करतात. त्याच्या मोबदल्यात त्यांना तुम्ही एवढी ही मोठी आमदारकी बहाल केली बहाल केली मी तुमचे खूप आभारी आहे. आता अजून दुसरा मुद्दा हा जिल्हा परिषदेचा आहे. ही जिल्हा परिषद दादांना एवढे कळकळीने सांगतात का मला का पाहिजेत माझे उमेदवार निवडून, तर याच्यासाठी पाहिजे की हे सगळे उमेदवार आणि ही आमदारकी आणि ही जिल्हा परिषद ह्या दोन्ही मिळून ही एक ताकद ह्या अख्ख्या जुन्नर तालुक्यात विकासाची गती वाढवणार आहे आणि हेच ते सत्य आहे. मी भले कधी बोललेले नाहीये माईकवर, ना मी कधी भाषण केलेले आहे, पण आज ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला. आज सगळेजण म्हणतात की घराणेशाही घराणेशाही, ही घराणेशाही नाहीये. माझ्या नवऱ्यानंतर म्हणजे दादानंतर जे कोणी तालुक्यात दादांच्या खांद्याला खांदा लावून जे लढतायत आज सतत नऊ दहा वर्ष, ते शशीभाऊ सोनवणे म्हणजे माझे दीर आहेत आणि हे दोघाही मिळून ह्या तालुक्यासाठी ह्या जनतेत सतत त्यांचं छोटे मोठे कामं, जिथे दादा उपस्थित नाही तिथे शशीदादा उपस्थित आहे. ते केवळ दादांचे भाऊ नाही आहेत, ते कार्यकर्ते आहेत, हाडामासाचे कार्यकर्ते, कष्टाळू आहेत. पहिली गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते सतत कार्यरत असतात आणि याच्यासाठी तुम्ही हे दादांचे जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत ते जर तुम्ही निवडून दिले तर जनतेच्या ह्या विकासाच्या कामांना वेग येणार आहे. शशीदादा आणि आपले वृषभ भाऊ माळी, मी त्या दिवशी आपला आवाजला जे काही प्रकार झाला आणि त्यांचे बाईट्स बघितले, माझ्या लगेच लक्षात आलं की प्रचंड हिंमत, प्रचंड महत्वाकांक्षा असे ह्या व्यक्ती आहेत. यांना तुम्ही जर साथ दिली तर दादांच्या बरोबरीने आणि दादांच्या मार्गदर्शनाने हे सगळे जुन्नरचा विकास करतील, विकासाच्या कामांना गती येईल, तुमची स्वप्न पूर्ण होतील, दादांची स्वप्न पूर्ण होतील आणि जो काही हा त्याग आहे, जे काही हे कष्ट आहेत त्याचं चीज होईल. दादांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी माझी माती करीन पण तुमचं सोनं करीन. आज ही वहिनी, आज ही सीमा वहिनी मी तुम्हाला आव्हान करते, जर हे शब्द पूर्ण झाले नाही तर परत कधीही मला या गावात तुम्ही येऊन देऊ नका. पण आज मी हा पदर पसरते, ही जिल्हा परिषद तुम्ही हे उमेदवार दादांना निवडून द्यावं आणि त्यांना साथ द्या. आम्ही सर्वसामान्य माणसं आहेत, आम्ही राजकारणी माणसं नाही आहेत, आम्ही राजकारण करत नाही. कृपया मला तुम्ही साथ द्या. इतर सर्व पक्षांना तुम्ही आजमवलं, एक एकच संधी तुम्ही दादांना आजमावा, परत आम्हाला ही बोलायची वेळ सुद्धा येणार नाही, हे मी तुम्हाला निश्चित सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे एकच वादा, एकच वादा, आपली निशाणी, आपली निशाणी.